श्री स्वामी समर्थ. आपल्या आयुष्यामध्ये अनेक शुभ आणि अशुभ गोष्टी घडत असतात. त्यांपैकी काही गोष्टी आपल्याला माहीत नसतात. तसेच काही अडचणीचे तोडगे खूप सोपे असतात, पण ते आपल्याला माहीत नसतात. आपल्या अंगणात, दाराभोवती अनेक विविध झाडे असतात, त्यांबद्दल आपल्याला माहीत नसते. आपल्या आयुष्यात काही शुभसंकेत या गोष्टींमुळे येऊ शकतात याची आपल्याला माहिती नसते. तर मित्रांनो, आपण कोणत्या झाडाची पूजा केल्याने काय फायदा होतो याबद्दलची माहिती आपण ह्या व्हिडिओमध्ये मिळवणार आहोत. तर मित्रांनो, ज्योतिषशास्त्रानुसार काही झाडे आणि वनस्पतींची पूजा केल्याने आपल्या कुंडलीतील दोष दूर होतातच, पण जीवनातील अनेक समस्यांपासून मुक्ती मिळते. चला जाणून घेऊयात कोणत्या झाडांची आणि वनस्पतींची पूजा केल्यामुळे आपल्याला फायदे मिळतात. ही माहिती घेण्याअगोदर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर तुळस, ज्या घरामध्ये रोज तुळशीची रोपाची पूजा केली जाते त्याशिवाय देवी लक्ष्मी कुठेही जात नाही, तिथे नेहमी सुखसमृद्धी असते. या तुळशीची दररोज आपल्या घरात पूजा व्हावी लागते. दोन नंबर, पिंपळ. हिंदू धर्मात पिंपळ हे पूजनीय वृक्ष मानले जाते. त्याची पूजा केल्याने शनिदोषापासून मुक्ती मिळते आणि भगवान विष्णूची आशीर्वादही प्राप्त होतो. असा आहे पिंपळ या वृक्षाचा उपयोग. कडुलिंबाची झाडे याबद्दल आपण माहिती घेऊयात. पूजा या कडुलिंबाची पूजा केल्याने कुंडलीतील सर्व दोष दूर होतात आणि रोगांपासून आराम मिळतो. कुटुंबात सुखशांती लाभते. आरोग्यम धनसंपदा ह्यातून आपल्याला शिकायला मिळते. पुढचा आहे वटवृक्ष. त्याला वटवृक्ष आणि वटवृक्ष असेही म्हणतात. त्याची पूजा केल्याने महिलांचे सौभाग्य अबाधित राहते आणि मुलांशी संबंधित समस्या दूर होतात. हे अतिशय पवित्र वृक्ष आहेत, म्हणूनच वटपौर्णिमे दिवशी वडाची पूजा केली जाते. त्यामुळे आपल्या पतीला दीर्घायुष्य लाभते. पुढचे आहे आवळा. या झाडाची पूजा केल्याने देवी लक्ष्मी प्रसन्न होते आणि पूजा करणाऱ्याला धनाशी संबंधित कोणतीही समस्या येत नाही. त्याला प्रत्येक क्षेत्रात यश मिळते. म्हणूनच तुळशीसमोर आपण आवळ्याची देखील पूजा करतो. त्यानंतर पहा आहे बिल्व. हे बिल्वपत्र दर सोमवारी आपण शंकराला वाहतो. या झाडाची पाने आणि फळे शंकर भगवान यांना अर्पण करतो. त्याची पूजा केल्याने नोकरीत बढती आणि अकाली मृत्यूपासून संरक्षण मिळण्याची शक्यता असते. तसेच याचे अनेक औषधी उपयोगही आहेत. त्याचप्रमाणे मित्रांनो, हे अशोक अशोकाचे झाड, त्याची आराधना केल्याने सर्व प्रकारचे रोग व दुःख दूर होऊन संसार सुखी होतो. कोणत्याही विशेष मनोकामना पूर्ण होण्यासाठी याची पूजा केली जाते. पुढचे आहे केळी. ज्या लोकांच्या कुंडलीत गुरुग्रहाशी संबंधित दोष आहेत त्यांनी या झाडाची पूजा केल्यास त्यांना लाभ होतो. तिची पूजा केल्याने विवाहही लवकर होण्याची शक्यता निर्माण होते. सर्व पूजांमध्ये या केळीच्या खुंटांचा उपयोग केला जातो. पुढचा आहे पहा शमी. शमी वृक्ष. या झाडाची पूजा केल्याने शत्रूंवर विजय प्राप्त होतो आणि न्यायालयीन खटल्यांमध्ये यश मिळवण्याची शक्यता असते. दसऱ्याला त्याची विशेष पूजा करतात. आणि शेवटचं आहे लाल रक्तचंदन. लाल चंदन सूर्याशी संबंधित घरातील दोष दूर करण्यासाठी लाल चंदनाच्या झाडाची पूजा योग्य रीतीने करावी. यामुळे प्रमोशन मिळण्याची शक्यताही निर्माण होते. मित्रांनो, अशाच नवीन आणि विविध व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सर्व भक्तांना श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.